शाळेला सुट्टी आणि पुस्तकांशी गट्टी या थीमवर आधारित एक अभिनव उपक्रम पुण्यामध्ये पुणे पुस्तक महोत्सव, नॅशनल बुक ट्रस्ट आणि पुणे महानगरपालिका आणि संवाद या संस्थांच्या सहभागातून एक पुणे बाल पुस्तक जत्रा हा कार्यक्रम पुण्यात होतोय. या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये मुलं आपली परंपरा, आपली संस्कृती, आपले खेळ, आपली पद्धती विसरत चाललेले आहेत. अनेक अर्थाने डिजिटल युगाकडे जात असताना या गोष्टींचा विसर पडू नये. मुलांच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये या सगळ्या गोष्टींचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन असतं. हा हेतू ठेवून पुणेकरांसाठी एक मोठी संधी, एक मोठी पर्वणी आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देतो आहे. माझी विनंती आहे पुणेकरांना की अत्यंत मोफत पद्धतीने होणाऱ्या या पुणे बालपुस्तक जत्रेमध्ये आपल्या मुलांना घेऊन या. पुस्तक जत्रेतल्या खाऊ गल्लीला, पुस्तक जत्रेतल्या खेळ गल्लीला, पुस्तक जत्रेतल्या साहित्य गल्लीला अशा सगळ्या दालनाला भेट घेऊन मुलांच्या व्यक्तिमत्व विकासाला एक दिशा मिळेल अशा उपक्रम आम्ही करतोय. आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं, जास्तीत जास्त यावं. 22 तारखेला दुपारी 5 वाजेपासून 25 तारखेला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असणार आहे. अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी या ठिकाणी असणार आहे. अनेक बाल साहित्यिकांची भेट या ठिकाणी प्रत्यक्ष भेटीला विद्यार्थ्यांना साहित्यिक भेटणार आहेत. अनेक गोष्टी सांगण्याचा उपक्रम या ठिकाणी होणार आहे. या सगळ्या कार्यक्रमात सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन मी या चारही संस्थांच्या वतीने आपल्या सगळ्यांना करतो. धन्यवाद.